नमस्कार मित्रांनो, मी संदीप बापू माने, राहणार गणेशपूर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माझ्या वांग्या प्लॉटाला आज 85 दिवस पूर्ण झाले. त्या प्लॉटामध्ये आजचा माल माझा निघाला एक 2.75 क्विंटल. त्याच्यात किडकं निघालं 2.5 किलो ते 3 किलोच्या आसपास. त्याच्यात मी साताऱ्याचे सुपुत्र श्री Amol omega sir यांचे कन्सल्टिंग घेतो. त्यांचे रिझल्ट वगैरे खूप छान येत आहे. कीड रोग जसं काय मी धरून घेतो, 95% कीडमुक्त प्लॉट झाला आहे. त्याच्याने माल त्यांच्या कन्सल्टिंगने माल सेटिंग वगैरे खूप होती. बघून घ्या, प्लॉट हा फक्त 85 दिवसाचा प्लॉट आहे. त्रिवेणी नावाची व्हरायटी लावली आहे वांग्यातली, काटेरी. मागील वर्षी हाच प्लॉट माझा अर्धे किल्लेले तर अर्धे चांगले निघायचे, पण अमोल सरांची कन्सल्टिंग घेऊन ते फायदा बी झाला. आणि शेतकरी मित्रांनो, त्यांनी दिलेलं औषध मिळत नाही असं होत नाही. जरी एखादी मिळालं नाही तरी पण ते आपल्याला त्याला और सांगतात. असं नाही की त्यांचे औषधं काही डीपी खूप मेजर आता की भेटत नाही, असं काहीच नाही. सर्वकडे त्यांचे औषधं मिळतात. आणि अगं त्यांचा प्रचार नसून एक अनुभवातून बोलणारा शेतकरी.